विल्हेवाट लावते ज्याची त्याची. हॉलमध्ये मस्त चहा पित होती. चहा पिऊन झाला आणि कप जो तो खुर्चीवर ठेवला आणि त्याला माझा धक्का लागला आणि माझा इथे फेवरेट कप फुटला. त्यामुळे माझं सकाळ सकाळीच मूड ऑफ झालं. जाऊ होते किचनमध्येच आणि कप फुटायचा आवाज त्यांना आला. मग त्यांनी थोडीशी माझ्या मागे कटकट केली. त्यांच्या कटकटला दुर्लक्ष करण्यासाठी मी आली रूममध्ये, फेसवॉश केलं आणि इथे करत आहे थोडीशी माझी तयारी. त्यासोबतच थोडा स्प्रेसुद्धा मारून घेतला, कारण की जाऊबाईने थोडंसं बडबड करून माझं डोकं खराब केलं होतं. म्हटलं चला स्प्रे मारल्यानंतर त्याच्या स्मेलने जरा प्रसन्न वाटेल. त्यानंतर पटकनच बिट्टूचे कपडे जे आहेत ते धुवून घेतले. मग आली किचनमध्ये. आज भाजीला काय करावं म्हटलं, कारण की पूर्ण डोकं खराब होतं भाजीचा विचार करून. मग मला दिसले शेंगदाणे. शेंगदाणे तव्यावरती भाजून घेतले. भाजी करते म्हटलं, तेवढ्यात लक्षात आलं की हंडा जो आहे तो भरायचा आहे. मग इथे आमच्या जाऊबाईने हंडा घासून घेतला आणि मी गेली पाठीमागे बोरचा पाईप द्यायला, कारण हंडा भरून घ्यायचा होता. त्यानंतर आली मी किचनमध्ये. मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे टाकले, त्यामध्ये लसूण, लाल तिखट, गरम मसाला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोथिंबीर. त्यानंतर ते सर्व मिक्सरला वाटून घेतलं. इथे मी बारीक पेस्ट केली नाही, थोडीशी जाडसरच ठेवली, कारण की जाडसर जर ठेवली तर शेंगदाण्याची भाजी एकदम मस्त बनते. त्यानंतर ठेवली गॅसवर कढई, तेल तापलं, त्यामध्ये टाकलं जिरं. जिरं तडतडल्यानंतर त्यामध्ये टाकला कांदा. कांदा मस्त लालसर भाजून घेतला. त्यानंतर जे मिक्सरमधलं आपलं बॅटर आहे ते सर्व कढईमध्ये ॲड केलं. त्यामध्ये टाकलं पाणी आणि मस्त खतखत एक उकळी येऊ दिली आणि गॅस केला बंद. अशा रीते आपली शेंगदाण्याची भाजी तयार. आज सकाळी मी नाश्ता केला नव्हता, त्यामुळे थोडी भूक लागली. इथे घेतला थोडासा भात आणि शेंगदाण्याची भाजी आणि इथेच उभं राहून मी केला नाश्ता. मीनू तिकडे करत होती ड्युटीला जायची तयारी. तिला पण म्हटलं ये गं नाश्ता करायला, तिने काही लक्ष दिलं नाही. म्हटलं जाऊ दे तिकडे, मी माझीच पेटपूजा करते. तेवढ्यात वेळ झाला बिट्टूच्या स्कूल सुटायचा. मग मी घेतली चावी आणि निघाली तिला घ्यायला. आज मॅडम जाताना खूप रडत होत्या, येताना मात्र खूप खुश होत्या.
आता हे केलं का?
ही जाऊनी मशीन ऑनलाईनवरून बोलवली होती. जेव्हापासून त्यांनी बोलवली तेव्हापासून मला ते एकदाही त्याचा यूज करताना दिसला नाही. ही आहे फेस मसाजची मशीन. आता ती खराब झाली तर ती बिट्टूला खेळायला दिली. ती आली माझ्या लक्षात, तर मी इथे त्यांना केलं थोडंसं कटकट, पण त्या निघूनसुद्धा गेल्या होत्या. पण तरी मी माझ्या समाधानासाठी थोडीशी बडबड केली.
काय करते साबणचं आता? खेळणी करते? कशासाठी खेळणी?
हे झाकण डब्बा.
लागलं ना डोक्याला?
उचलते.
आता सर्व साबण घेऊन जाईल, साबणाचे कवर काढेल आणि तिथे खेळत बसेल. म्हणजे आम्हाला डॉल कमी पडल्या, जे साबण पण आम्ही खेळतो.
स्वयंपाकाच्या धुळीने किचनमधली जी खिडकी आहे ती थोडी खराब झाली होती. थोडी नाही तर जरा जास्तच खराब झाली होती, म्हणजे पूर्ण चिकट चिकट झाली होती. चला म्हटलं आता लगे हात गॅस ओटा मी स्वच्छ करत आहे तर ती खिडकी पण वॉश करूया. सर्वात आधी मी घासणी घेतली, जे आपण भांडी घासतो ती. त्यानंतर घासत होती पण ते अजिबातच निघत नव्हतं, कारण एवढं चिकट झालं होतं ते निघता निघत नव्हतं. मग मला दिसला हा ब्रश जो माझ्या जाऊने आणला होता.
चला म्हटलं एवढा दिवस झाले आणलाय, त्याचा काहीतरी यूज करून बघूया. याचा यूज मी केलाय आणि अगदी 5 मिनिटात खूप सारं चिकटलेलं तिथे चिकट होतं ते लगेच निघालं. चला म्हटलं यावेळेस तरी जाऊन काहीतरी चांगली वस्तू आणली.
पूर्ण चिकट चिकट काढून टाकलं. बघा ना किती छान आहे. असं पॅक करायला पण आहे, म्हणजे घासणी धुवून घ्यायची, त्यानंतर ह्याला पॅक करायचं.
अशारित्या मी पूर्ण गॅस वटा स्वच्छ करून घेतला आणि तेवढ्यात वॉशिंग मशीनमधले कपडेसुद्धा धुवून झाले, ते सुद्धा वाळत घातले.
काय पाहिजे? भेंडी. आज पण भेंडी बनवणार का? रोज रोज भेंडी असते का? आज पनीर खाऊन घे. भेंडी पाहिजे? हा सांगते मी पप्पाला. पनीर घे ना मग. पप्पाला सांगते ना मी कॉल करून. रडू नको. भेंडी पाहिजे? बरं. पप्पा नाही आहे, रडणं रडणं सुरू आहे. बिस्किट आणि दूध.
दूध थोडंसं इथे गरम होत आहे तोपर्यंत मी खाऊन घेतली थोडीशी काकडी.
चल घे. <laughs> आता खुश आहेस?
तेवढं झालं माझं पार्सल. कोण आलं? माझे मिस्टर. तर आज मी जीन्स बोलवलाय. काय भेंडी आणली? बापरे, किती रडणं पडणं सुरू आहे त्या भेंडीसाठी.
का बरं, काय विषय?
काय माहिती, भेंडी भेंडी सुरू आहे. अरे म्हटलं किती दिवस खाणार भेंडी?
माझ्याकडे आणले का पेन?
घर बसाय नाही लुटेरे आजीर. वाव, माझ्यासाठी आणली. हा मी मिशोवरूनच बोलवलेला जीन्स आहे. तरी मी इथे त्याची क्वालिटी चेक करत आहे. 525 रुपयाला हा जीन्स आहे. त्यानुसार त्याची क्वालिटी वगैरे सर्वच व्यवस्थित आहे आणि फिटिंगसुद्धा व्यवस्थित होती. तर याचाही व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर तो तुम्हाला माझ्या इंस्टाग्रामवरती मिळेलच आणि याची लिंक हवी असेल तर तुम्ही मला कमेंटसुद्धा करू शकता. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देऊन देईल. आणि मिशोवरचे पॅन्ट खरंच खूप छान असतात. 5 वर्षापूर्वी मी एक पॅन्ट घेतला होता, तो पॅन्ट 600 रुपयाचा, तो मी अजूनही यूज करते. त्याची क्वालिटी एकदम मस्त. क्वालिटी तुम्ही म्हणाल तर क्वालिटी पण छानच आहे आणि मी तो अजूनही यूज करते. आणि मी सारखा सारखा तुम्हाला वेअर केलेला तो जीन्स दिसत असेल, कारण की माझ्याकडे अशा या पॅटर्नमध्ये फक्त एकच जीन्स होता. मी फारसे कपडे घेत नसते, जे असतात माझ्याकडे तेच मी वापरून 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 जोपर्यंत खराब होत नाही तेच वापरते. मग खराब झाले तर मग नवीन घेत असते. पण चला म्हटलं आज खूप वर्ष झाले घेतलेला नाही आहे,
खूप वर्ष झाले घेतला नाही, म्हटलं आता बघूया हा कसा निघतो. पण 500 रुपयामध्ये हा जीन्स खरंच छान आहे आणि कलर तर कोणालाही आवडेल असं आहे. कुठं जातेस ग? का बरं? संध्याकाळी नाईट असेल ना? 12ला गेली होती ना? 12ला. बाहेर ऊन आहे मस्त, आमचे कपडे सुद्धा वाळले. मी जर आराम करत होती, बिट्टू गेली आहे ट्युशनला. तर बिट्टू ट्युशनवरून घरी आली आणि परत तिचं ते सुरू झालं की मला भेंडी खायचं आहे. मग काय केले, भेंडी पटापट कट आणि तिच्यासाठी बनवते भेंडीची भाजी. आणि सोबतच मी घेत आहे माझा चहा. भेंडीचा वास ऐकून आर्यन सुद्धा किचनमध्ये आला धावत, म्हणाला मला सुद्धा भेंडी चपाती दे. आज मॅडम स्वतःच्या हाताने जेवण करत आहेत. आवडती भाजी.
बघ मम्मा, मी कसं जेवते.
जेव, व्हेरी गुड. यस, छान. असा चटका असला की आम्ही आमच्या हाताने जेवतो आणि चटका नसला तर मम्मी पाहिजे आम्हाला जेवण भरवायला. 4-5 दिवसापासूनचे कपडे आज वाढले. थोडंफार ऊन तापलं होतं तर, नाही तर पूर्ण घरामध्ये इकडे तिकडे कपडे लटकलेले होते. आणि ते ओले चिंबे बघून तर मला टेन्शनच येत होतं की हे कधी वाळणार, कारण की पूर्ण घरात पसरलेले होते, बसायला सुद्धा सोफ्यावर जागा नव्हती. जे वाळलेले कपडे आहेत त्यांच्या इथे मी घड्या करून घेत आहे. बघू शकताय किती कपड्यांचा ढिगार पडलेला आहे, कारण की हा 4-5 दिवसाचा आहे. त्यानंतर मी थोडी फ्रेश झाली आणि तयारीसुद्धा करून घेतली. मोबाईलमध्ये बघून बघते मी छान दिसत आहे की नाही. मला तर मी खूप छान दिसत आहे, दुसऱ्यांचं आपल्याला काय करायचं आहे.
सॅड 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 सॉन्ग नहीं गाना, बैड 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 नहीं खोना, छोड़ के तुझको मैं कहूँ.
सॉरी बरं का, मध्ये काय ओढ होती ही मला माहिती नाही, त्यामुळे मी थोडंसं म्युझिक ॲड केलं आणि तिथे शांत बसली होती. इथे मी चिकनासाठी मसाला काढून घेत आहे.
किती वेळ मिस्टरांची वाट बघितली. 7 वाजतापासून चिकन सांगितलं, मिस्टर आता नाही म्हटले, 9 वाजता चिकन घेणार. असं डोकं खराब झालं होतं, कारण भूक पण खूप लागली होती. मग मी मँगो आणले, मँगो खाल्ला, मग माझा राग जरा शांत झाला, नाहीतर आज झाला असता राडा त्यांचा आणि माझा. वेळ काळ काहीच नाही, मित्र दोस्त गप्पा गोष्टी.
त्यानंतर कुकरामध्ये तेल, मीठ, हळद टाकून चिकनाला दिला तडका आणि तिथेच कुकर बंद केला. 2 शिट्या होऊ दिल्या आणि पटकन भाजी केली. ऑलरेडी मी मसाला तयार करून ठेवलेलाच होता. त्यानंतर जाऊबाईसुद्धा आल्या किचनमध्ये स्वयंपाकाला.
टिमे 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 गॅस सुरू आहे. 9:15. आता लावला कुकर. हे आमचे महारथी.
इथे ऑलरेडी मी मसाला पूर्ण तयार करून ठेवला.
इथे मस्त रशाचं झणझणीत चिकन मी बनवलं आणि एकीकडे जाऊन एक गरम गरम चपात्या. 2 चपाती खायच्या तर मी इथे 3 चपात्या खाल्ल्या. एवढी तर मला चिकन मटन असले की भूक लागते. तर आजचा ब्लॉग इथेच संपतोय. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.